आधी ए आधी इकडे.
काय?
काही ते रांजण धुतलेलं नाही. अरे मी काय म्हणते, तिला नववा महिना लागलाय खुशीला, तिला तिच्या बापाकडे नेऊन घाल.
हा,
माझ्याच्यानं नाही होणार बाबा, मला घरात काम लय राहतं, शेणकूर राहतो, शेतातलं राहतं.
पण आता कितीक दिवस राहिले?
हा मग तिच्या आईकडे नेऊन घाल. तिचं कसं आहे पहिलं बाळात पण आहे, तिथं झालेलं बरं, तिचं वज वज होईन तिथं.
बरं ठीक आहे, आवरायला सांग तिला.
खुशी आवरले असलं, पिशवी भरली असली तर ये बाहेर ये, ये पिशवी आणते मी, ये हळूच एक वर लागल. तिला माहेर नेऊन घाल.
चला आता काय.
अहो पण तुम्हाला माहिती ना माझे भाऊन भाऊजे कसे आहेत, मला तिथं घरात तरी पाऊल ठेवून देतात का? आम्हाला सापरात राहावं लागन. आणि माझा बाप कसा राहतो तुम्हाला माहिती ना चांगलं.
अगं पण आता तुला नवा महिना लागलेला आहे, तुझी डिलिव्हरी आहे. माझ्या इथं मी कशीच करू शकत नाही. माझ्या पोरी बी नव्या नव्या महिन्यात येऊन इथं डिलिव्हरी करून गेलेल्या आहेत.
हा बरोबर आहे आई, पण
अहो पण तुम्ही सांगा ना काहीतरी.
काय ती काय ऐकणार आहे माझं?
आता मी सापरात एवढा मच्छरात गुच्छरात पोराला घेऊन म्हणजे काय बी होईन त्याला घेऊन त- राहू का?
हा तेच ना आई, कस काय?
अरे
लाईट नाही तिथं, पाणी नाही तिथं, काय नाही.
हाय पाणी चांगलंय, बघितलं नाही का? ते एक काम कर, तिथे आहे ना मच्छरदाणी लावून दे तिला आणि तिथं तुझी डिलिव्हरी करून घे. इथं नाही जमणार माझ्याकडून, होणारच नाही, स्पष्ट नाही होणार माझ्याकडून. माझं दुःख दुःख असतं, तुझ्या बापाला तिकडं करमत नाही आणि त्यामुळे हिला ना घेऊन तू सोडून ये. मी इथं कसं करू सांग, हिचं करू का घरातलं करू का काय काय करू एकटी करेल की तिची भाऊजाई.
अगं अगं पण तुझं कर्तव्य नाही काय, असं काय बोलतो तू?
अरे हाय ना भाऊ, आता माझ्या लेकींचे केले ना मी, का मी सुनांचे करायचे आणि लेकींचे करायचे आणि मी गौऱ्या जाऊन द्यायच्या.
बरं ठीक आहे, चल बाई.
तिला सोडून ये जा,
चला आता नाही मग माझी पण इच्छा तुला पाठवूची, पण आता काय करते, चल.
चला आता.
लवकर या आधी परत.
हा हळूच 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 या मेवणे.
होय, इकडं कुठं?
इकडं कुठं म्हणजे?
अहो ते आता डिलिव्हरी ना, तर मग ते माहेरी व्हायला पाहिजे पहिली डिलिव्हरी, असं आमच्या आईचं पण म्हणणं आलं.
हा मग? हा मग
मग आलतो तिला सोडायला.
काय म्हणते ते?
राहू बहीण आहे, मग आता आणली त्यांनी म्हणल्यावर काय करणार?
बहीण आहे माझी, बहीण आहे माझी. हो जरा तिकडं, मला जरा ही व्हायला लागले. काय इथं कशाला आली तू?
कशाला म्हणजे?
का कशाला म्हणजे? आ अगं तुझ्या लग्नात अख्खं वावर खाल्लंच की तू, आणि अजून डिलिव्हरीला हिथं आली का? आणि तुमची काय एवढी परिस्थिती नाही का डिलिव्हरी करायची? तुम्हाला माहित नाही का तिला आई नाही?
अहो तसं नसतं वहिनी, काही रीती भाती असतात.
हा कोण नाही तर रीतभाती करायला, इथं फक्त रीतीभातीच नाही त्या.
पहिली डिलिव्हरी माहेरी.
आणि तुला नाही का ग माहित, तुला आई नाही, जायचं होतं की तिथंच राहायचं गपगुणानी. तर
तुम्हाला काय माहेर नाही काय? का जात नाहीत कधी माहेरी तुम्ही? काय झालं ती तिच्या माहेरी आली तर? ती हे बघा, ती तुमच्याकडे नाही आलेली, ती तिच्या भावाकडे आणि तिच्या बापाकडे आलेली.
तुम्ही म्हणलं हा काय म्हणतात?
अरे राहू दे आता, बहिणी किती केलं तरी माझी ती.
हा राहू दे, कोण करायचं ते?
आता का तुलाच आ-
त्या लेकराचं हागणं मुतणं बाळातपण मला बघायचं का तुम्हाला? होय, मला होत नाही करणं.
अरे तुलाच बघावं लागेल.
गपगुणाने आपलं जायचं. तू आली तशी, मी तर काय करणार नाही बाई. आग तुझ्या संस अग तुझा संसार करू करू आम्ही बेजार झालो. आ तुझ्या लग्नाला आक वावर आम्ही विकलं, आज भीक मागायची पाळी आली. मी लोक लोकांच्या रानाने जाती कामाला आणि तिथं पैसे कमवून मग घर चालतंय माझं.
मेवणे समजून सांगा तुमच्या बायकोला.
तुम्हाला काय होतंय? अहो तुमचं तर मोठं घर नाही की. हा आई तर लय टिव टिव करती की लय आमचं मोठं घराणं. काय झालं मग? पहिलं बाळातपण करायचं होतं, आला इथं भावाच्या दारात घेऊन. आणि तुला माहित नाही का तुला आई नाही? आम्ही उठा करायचा का आता?
पण वहिनी आता ते बी म्हणले, मी
सांगायचं की नवऱ्याला समजून, माझा नवरा कसं समजून घेतो तसं सांगायचं नवऱ्याला समजून, बाबा तिथं माझं कोण करणार नाही, मी कुठं कुठं बघू, ह्यांचं बघू का ग सासऱ्याचं बघू का आता तुझं बघू का घरदार बघू का काम धंदा बघू?
तायडे तुला माहिती होतं ना ही कसली, तू तर बघत ना काही.
मी म्हणलं होतं, पण आता ते म्हणले पहिलं बाळात पण तिकडच असतं.
ए बाई माझ्याच्यानी होत नाही काय बाळात पण. तुम्हाला लय पुळका असेल तर निघा तिला घेऊन, माझ्याकडनं होत नाही बाई बाळात पण.
अरे कर ना पण ये.
ती कुठलं कुठं कुठनं कुठं बघत बसायचं मी? आ
अरे मग काय आता ती माझं काम आहे का बाळात पण करणं? आता तुलाच करावं लागेल ना ती.
का मी उक्त घेतलंय काय? का मला कामाला ठेवलंय? एवढ्याच संसार बी करा आणि उठा रेटा बी करा, मला होत नाही.
अरे कर एवढ्या वेळेस.
माझ्या वेळेस कोण आलत? आलती का तू माझ्या वेळेस? तास नवऱ्याचा बहाणा दिलाच की माझा नवरा सोडना म्हणून. हा माझं लेकरू असं येड्यावणी पडायचं, कुणी बघाय नव्हतं. तुला फोन केला आलं का ग तू? आता स्वतःला गरज पडली म्हणून आली वय
अहो पण मग आमच्या घरचे बी बोलणारे आहेत ना मला.
का हो? त्यावेळेस दिसलं नाही का तुम्हाला हिज माहेर? पण आता दिसलं वय? हो का? मला काय माहिती नाही, ती घेऊन जावा तुम्ही, मला काही सांगू नका, जावा घेऊन. आणि तुम्हाला लय पुळका असेल ना तिथं बापाकडे नेऊन लेकीला घालवायची आणि तिथं दोघांनी करायचं बाळात पण. मला होत नाही, मी काय उठारेटा कराय बसले नाही, नाही करणार मी, मला होतच
मग नाही करणार?
मग काय
नाही तर
बघा बाबा काय म्हणते.
ठीक.
चालले मी, मला काय सांगू बी नका. आणि ते पहिलं इथनं निघा.
तायडे बघ बरं बाबा काय काय करते बघ, मग काय म्हणतात बघ.
काय बाबांकडे जावं लागन, तुझं तर काही चलत नाही घरात.
बाबा
अरे पाहुणं कधी आले?
आत्ता आलोच सुभाष भाई.
ये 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 कशी बा?
बरी.
अरे बा एवढं अवघडलं सवडलेलं कशाला हिंडायचं फिरायचं?
आता नववा महिना लागलाय.
मग नाही फिरायचं ना एवढं आता परिस्थिती.
नाही आता कसं आहे, पहिलं बाळंतपण आहे म्हणलं माहेरीच उद्या हो.
पाहुणं आता इथं काय परिस्थिती इथं होत असतं का हो बाळात पण हे?
आता मत समजतंय पण आमच्या आईला कळलं ना आता काय करता.
हा? तिथं गेलते का पोराकडे गेलते का पोरी?
गेलतो, वहिनींनी बी जरा तनतनच केली.
आता इथं आता काय झालंय माझं बघावं लागत आहे आता, काही नाही काम नाही होत, धंदा नाही होत माझ्याच्याने, दुखणं असतंय माग. आता ते लेकराचं केलं पाहिजे मस्त, मला बी कळतंय, परत नाही म्हणलं आता कसं करायचो आता मी.
काय सासूबाई असत्या तर त्या म्हणल्या उलट त्यांनी.
हं. हा ना हा ना त्या लेकराची आई असती तर सगळं हौसने केलं असतो. कुठल्या आईला नाही वाटत आपलं लेकरू बाळातपणाला यावा, नातू नातवाचं बाळंतपण त्या पोरीचं ते सगळं जीव लावावं त्या आजीनं. आता ती पोरगी कस काय करावं आता सांगायला गेलं तर परत मला उलट सुलट बोलन. तुझा भाऊ काय म्हणला बा?
आता काय
काय नाही, बाबाकडे जा म्हणजे.
हा ना त्याच बी नाही चलत लय. आता काय सांगायची परिस्थिती एक तशी नाजूक.
आता भाऊजाईच अशी भेटली.
अरे पण आता सांग ना मग आता काय काय ठरवलं तुम्ही?
आता तिकडं बी राहून देणार मला, इकडं आणून घातले त्यांनी.
राहायचंच
त्यांना म्हणलं तिकडं काय होणारच नाही, ते म्हणतात माझ्या चन्नी नाही होणार, मग आता कोण करीन?
तर काय?
मी तर म्हणतोय मी राहतो इथं, आपण करू इथं. मी राहतो की तुझ्यासोबत.
हा ना आता या सपरात मच्छर भानगडी सगळं, आता त्या लेकराला हिला गरम पाण्याची सोय, आंघोळीला कोडून का आणायचं, सगळं करायचं, बाळात पण करणं अहो त्या बायांना नको नको होतं.
तुम्ही काय करता?
तर आता आपला काय आता आपला विषय आहे का तो?
त्याला पथ्य पाणी सगळं द्यावंच
तेच आता पण.
लय सांभाळावं लागतं ना आता ते काय.
लागत.
हम्म. बाळत आता एक तर इथं खेड्यात राहायला राहणार आम्ही, काही दुखायला लागलं तर दवाखान्यात न्यावं लागेल. कुणाची गाडीन गुडीन बघायची ना लेकराला दवाखान्यात न्यायचं. मला तर इथून एवढं चलवत नाही. हम्म.
आता काय तुम्ही काय सात आठ महिने राहतान का इथं?
हा नाही म्हणलं तर दोन तीन महिने तर जरा राहावाच लागतंय ना एकदा डिलिव्हरी.
दोन तीन महिने तर राहावंच लागतंय.
हो राहावाच लागत ना.
आता ह्यांची आई तर म्हणजे सहा महिने येऊ नको बाळात पण झालं.
बापरे बापरे आता काय करावं. हम्म काय करता मग, राहतीस का परत तिथे गेल्यावर परत ते पाहुण्याची आई परत त्यांना चिडचिड करायची, तुला चिडचिड करायची. बघू करू काहीतरी मग शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या पाया पडून राहती.
आता काय करणार आहे, तिकडं बी राहून देईना.
राहू दे ना. अरे मग आता त्यांनी नाही म- मला कसं माझ्या पुढचं लेकरू मला बाहेर काढता येईल का आल्यावर? मला तर करावंच लागेल कसं बी करून.
चालतंय. तुम्ही काय करताय, थांबताय का जाताय मग?
आता थांबतो, मी आलो तिथं.
अय तात्या यार काय करतोय?
काय ना ना आता ही पोरगी आली बाळातपणाला ना,
पाहुणं आले काय?
पोरगी आली माझी.
आता ती सासू करीना तिकडं, तिच्या भाऊजाईकडे गेली, तिथं ती भाऊजाई म्हणली माझ्याच्याने होत नाही, पोराचं काही चलत नाही.
तिथं काय माणसातलीच नाही.
ती काय माणसातली ती का करायची बाबा?
त्या लेकराला जर तिकडून सासूबाईने सासूराज केलं, माझ्याशिवाय तरी कोण आहे, मला करावंच लागेल, बघावं लागेल मागं.
पाहू ना, तुम्हीच समजून घ्या ना एवढं.
काय टेन्शन न घेऊ चल.
अहो मी तर म्हणलो होतो आईला कशाला पाठवायचं तिला, पण.
ए राहू दे, काय टेन्शन न घेऊ.
त्यांची आई तोंड टाकत असेल त्यांच्या.
ए अरे ऐक ना सज्जू, टेन्शन न घेऊ.
हा बर,
हे बघ, नवऱ्याची डेअरिंग नाही तर बायको काय करणार?
हा ना.
सासू काय आई तुमच्या पुढे काय? जा बरं आईला म्हणा मी तुला सोडून जातो निघून, पळत आली पाहिजे तुमच्या मागे.
हा,
अहो एवढा असून कुठं जाळ करता? इथं काय अवस्था आहे, बापाच दुखत आहे, भाऊजाई जवळ करीना, भाऊ तिला विचारीना, लेकराचं नऊ महिन्याचं पोट आलं एवढं मोठं आणि तिला घेऊन हिंडत, तुम्हाला काय अक्कली थोडा भाग एक का थोडाफार?
पण इथं परिस्थिती नाही ना हो तशी.
जा ना आईला सांगा डायरेक्ट, हे बघ तुला जर नसेल राहायची तर आजपासून मला नोकरी, मी बाजू जाऊन राहतो.
तिची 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 आई असते.
हा
तुम्हाला काय फुकट येणार राव सगळं? तुम नोकरीतून बिल मिळते राव यांना दुखण्याला, माणूस कुठून खर्च करीन?
हा, काय अडचण नाही ना यांना.
याची परिस्थिती काय आहे काय नाही याच्यावरून थोडस जाणून घेतलं पाहिजे ना राव.
अहो लोकांकडून पैसे काढून केलं असतं, पण करायला तिची
करणार कोण ना,
या
आईच नाही ना हो.
करणार कोण?
बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
या.
ये बाई बाई,
अय थिटे, काय थिटे, अरे काय करतो घरात, कम घुसलाय?
हो ना.
बहीण आली इकडं, बापाच्या पुढं रडती, तुला लाज बीज आहे का नाही थोडीफार काहीतरी?
बायकोनी घातला फोन घरात.
अहो तीच बायकोला सांगत होतो, आ- आता तुम्हाला माहित नाही का बायको कशी आहे?
बायकोला काय सांगायचं त्याच्यात? बायकोला सांगण्याची गोष्टी आहेत का? ती बिचार दररोज कामाला जाते सकाळ संध्याकाळ, तिची चुकी नाही ना कोणत्या गोष्टीची, पण ह्या गोष्टी कराव्या लागतात ना. म्हातारा मारायला लागले, तुम्हाला जर कोणतीच गोष्ट कळा ना तर तुम्हाला काय डोक्याची भाग येत रे?
मग आता तुमचं काय म्हणणं आहे?
माझं काहीच म्हणणं नाही, माव काय म्हणणं आहे माहिती का, पण काहीतरी सोल्युशन करावं लागेल ना. जशी तू बाई आहे तशी ती बी अवघडले, मी लेकरू आहे ती नाही ती सासू सांभाळ, मग काहीतरी केलं पाहिजे ना आपण. याचा उद्देश आहे की नाही काय? पुढे का व्हायना, तू जरी आई बनून तिचं जर केलं तर काय लोक नावं ठेवतील का तुला? का तुला लय कमी पडन? तिच्या आशीर्वादाने कुठं बी मिळन, माहिती आहे का?
काय फरक पडतोय?
दहा पाच मी नियोजन करून इकडून तिकडून आण, थोडंफार कर, काय मी करेल काय तुम्ही करा.
हे काय विसरून जाता का तुम्ही सगळ्या गोष्टी? अरे दहा बाया तो नाव निघन नंदाचं बाळात पण केलं म्हणून, माहिती आहे का?
माझं कोण करायला आलत का?
अरे तो नका कोणी करीना, तू एक मिनिट, ती सासरवाशिनी, तू तुला सगळं घरदार होतं, तो सासरवासी, तू सासरवाशिनी गेलं, तो सगळं हातात आहे ना.
मग पण सगळं मीच कर. लग्नाला अक्का वावर गेला का नाही?
अरे जाऊ दे, मला काय म्हणायची, वाटोळ झालंय का?
मग
ती सुखी आहे ना, ठीक आहे, तुला दुःख होत आहे, काय प्रॉब्लेम आहे? आपल्या नशिबात नाही ना, मग ते सॉल्व्ह करायचं आहे ना. नवरा आता दुसरं वावर मिळत आहे ना पाठीमागे, त्याशी कोर्टात निकाल लागलाय ना, मिळत आहे ना दहा एकर वावर, अजून काय पाहिजे?
हो लागला दहा एकर परत भेटते ना आपलं.
अरे मग अजून काय पाहिजे? दहा एकर भेटत आहे ना,
हम्म.
बरं अर्धा निकाल लागलाय ते बाप काय दुसऱ्याला देणार आहे का?
तिच्या लग्नाला तरी किती गेलंय?
हो तुम्हाला आहे ना सगळं
बरं दुसरा को काय दु-
मग तुमचं म्हणणं आहे का आता मी बाळात पण करणार?
एक मिनिट ऐक, मला एकच म्हणायचे, जगाच्या लाजकाचं ही गोष्ट सासू नसल्या सुनालाच करावं लागेल.
हा.
ही तुला मी गोष्ट सांगतो एक गोष्ट, आणि ही तुलाच करावं लागेल. आणि तुला जर या जगामध्ये नाव कमवायचं असेल किंवा लोकांची इज्जत कमवायची असेल, बा दहा बाया म्हणते आणि तुला का नंदाचं बाळात पण केलं, आणि ही जर नाव कमवायचं असेल ना, ही तुलाच गोष्ट करावं लागेल. आणि एक आमचं म्हणणं सा ऐक येड्यांचं, तुला काहीच कमी नाही पडणार.
असे.
तुला तिच्या तिच्या बाळात पण तुला दोन पटी येईल. ह्या आमचा आशीर्वाद लागेल तुला.
ह्या अवस्थेत लेकराला कुठं फिरवणार हो?
ह्या ह्या अवस्थेत तिचं तोंड काय झालंय काय तिला तुला वाटतं का असं? हिच्या जागेवर तुझी पोरगी असती तर काय केलं असतं रे?
कुठं फिरवायचं त्याला?
एक नशिबाने सांगतो मी थोडस. पण तुला राग काय येतो, तिच्या वावर इकलं, तू रोज लोकांच्या कामाला जाती, बरोबर आहे, तू शंभर टक्के मान्य आहे.
वाईट वाटत ना. हो तिच्या लहान गेलं.
म्हणून काय असल्या गोष्टी सोडून द्यायच्या.
नाही जाऊ द्या ना, आता काय घेऊन जातो तिला घरी, बघू आता काय.
तुम्हाला तर अक्का आता जाऊ द्या, तुम्हाला जावा येणार पण बोला.
राहू द्या आता, तुम्हाला जड झालंय ना, आम्हाला जड नाही. जाऊ द्या, माझ्या पोरगी म्हणून मी असं करीन. तुमच्या आईला पण कळाय पाहिजे नव्हतं जरा तरी.
जाऊ दे, करू दे, जाऊ दे, कर कर, काय नाही होत, कर
हा करीन मी, राहू द्या.
काय नाही करा तुम्ही.
कर, राहू दे.
जाऊ दे,
जाऊ दे आता, नको वाईट
बघ
याचा दुवा कुठं
मानू.
हे बघ,
भेटत आपल्याला.
हा.
लोक नाव ठेवलं नाही पाहिजे, लोकांनी गुण घेतले पाहिजे, लोकांच्या कामाला जाऊन पोरीचं बाळात पण केलं पाहिजे, असे शेजार पाजाराच्या बाया मानल्या पाहिजे, तर आपली जागिरी कमवायची. नाही तर मोकार हे समजा तिला हाकून देणे जागिरी काय तुझी, एखादी तिला हाकून दिलं उद्याच्या मागे नाव ठेवणार. ननंद आली नऊ महिन्याचं पोट होतं म्हणते आणि काढून दिली रे घरातून, आणि याचं काही चलत नाही. आज यालाच आम्ही शेजारला मोकळे झालो आता.
हा.
बरं जाऊ द्या, माझं चुकलं, माझ्या डोक्यात राग होता की मला लोकांच्यात कामाला जावं लागतंय म्हणून. पण जाऊ द्या आता, मी राग बीग सगळं विसरून माझे मी बाळात पण करते आणि सुखरूप.
बस संपला विषय. आणि तुला तुला वाटलं ना तुला तिचा खर्च तो तिला गव्हर्नमेंट पैसे देते, तसं काय नाही,
हो येतेच ना.
काय नाही
तिच्या खर्चाचे पैसे येणार
मला काय
पैशाचे नाही.
आहेत.
पैसे बिशे काय नको मला, माझा नवरा सोन्यासारखा आहे, मला कमवून खायला घालतोय, मला काय नाही, माझं कामाचं येतंय बस.
आणि मग काय पाहिजे अजून, काय खर्च येतोय रे असा लय?
काय नाही कर ना ना बरं झालं तुम्ही तरी जे समजा
दवाखान्याचं तर बिल भरतो मी,
बरं
दोन शब्द बोलून
मेवणे मी
दवाखान्याचं बिल तो भरतोय, फक्त
हा काय अडचण आहे,
भरतो.
सांभाळायचं तुम्हाला.
आपल्याला सांभाळायचंच ना.
मग अडचण काय आहे मला सांग बरं तू.
काय जावाई करते मदत करू आपण आता काय.
दवाखान्याचं बिल तो भरतोय, बरं त्याला फुकटच आहे, तिकडून बिल त्याचे त्याच नोकरीतून मिळत आहेच.
अं, येणार आहे ते.
मग तुला खर्च काय, तुला चार दिवस तिला सांभाळायला सव्वा महिना तुला फरक पडन.
पण ठीक आहे, मी सांभाळते, मी करते सगळं. जाऊ द्या तुम्ही पण दादा नका टेन्शन घेऊ, मी करते.
सासरा पाया पडतोय बघ आता, याच्या पलीकडे काय पाहिजे अजून?
म्हणलं की करते म्हणून,
अ ना ना नका काळजी करू,
करते करते.
आता मलाच सगळं करावं लागणार आहे.
करू सगळं.
आता थुरले म्हणल्यावर करावंच लागणार आहे मला.
जा तिला घेऊन जा, येड्यावान नको करीत जा, जाऊ अशी बावळाटोनी.
चला बरं राहू द्या, माझं चुकलं,
मिळालं एवढी शानी सुरती पोरगी
थोडस मला
माझी मी करत.
रोज लोकांच्या कामाला जाती, कुठं नाकाव माशी
हम्म.
चल ताडी.
बसून घेत नाही, आणि पोरगी एक खटी मग अशी कस काय झाली?
मग पाहुणे तर चक्कर मारीत जा इकडे हो.
मला बी जीव लावतो चांगलं.
आता यावंच लागल ना सारखं.
हा, सोडून गेले की परत तिकडे जा.
नाही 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 पाहुण्यांची काय चुकी नाही, त्याला
नाही नाही
पाहुणे नाही काय तसं, पाहुणे चांगलं आहे.
आईचं ऐकावं लागत त्या बायकोची.
आणि जरा आईला समजून सांगा, हा
अहो तीच पळत येत असती, थांबा तुम्ही.
येते ना तू हो परत पत्तीच घेऊन जाते लगेच.
पळत ती दोन दिवस नाही ठेवणार, दुसऱ्या दिवशीच घेऊन जाते.
परत हा जाऊ दे म्हणे.
बिना आईचं लेकरू आहे, जरा समजून घ्यावं.
अहो ती दुसऱ्या लोक साल बाया बाकीच्या कान भरीत आमच्या सुना नऊ महिन्यात गेल्या, त्याच्यामुळे तिन्ही लावले, दोन दिवसात ती घेऊन नाही गेली तर पहिली देईन तुम्हाला सांगतो मी.
सातव्या महिन्यात गेल्या. हा
बर जाऊ दे, माझं चुकलं बाई, मी तुझं बाळ पण करन.
चला जा घरात, जा जा बसा राणीवान.
जाऊ दे, चला आपलं काय तर खायला करते.
तू निवान झाली, हे निवान झाले, डोक्याला ताण नाही राहिला. तुम्ही थांबायची थांबा, तुम्ही जा आता,
मी थांबतो ना आज.
थांबता काय?
आम्ही चाल.
पाणी
हा करते.
बरं थांबा मग.
हो हो
हो तात्या जाऊ का
तर मग पाहुण्याला खर्च बिर्च करू.
हो हो हो.
मी, जाऊ का, चाल.
जा पाहुण्याला घेऊन जा तुम्ही.
नाही जाऊन दे, बसू दे इथं.
नाही येऊ दे फिरून, काय आता इथं तरी कोण आहे
बरं जाऊ फिरायला,
येऊ ना पाहुणा, हा
चला
गप्पा मारायला.
पाहुणा चला.
बरं तू थांब आता थोडस,
चला मेवणे,
मी थांबतो आता.
तू थोडस
हा, काय आला?
मेवणे चला की.
अय चेअरमन चेअरमन राहू दे त्याला, ते खूप
लक्ष देतो मी इथं. ये चालत.
आ काय
म्हणतो.
नको मग मोकार
बारीक सारीक काय आणायचं न्यायचं आता.
चल कसं असतं त्याच्या बायको स्वभाव एक तर तापड,
आहे तर बाबा आहे तिथं, मी बी तापड तुम्हाला सगळं
हम्म.
हाताने काय आलं उद्योग वाढता घेण्या देण्याची.
माहिती असून. हा हा मोकार उद्योग वाढायचा.
तापड मनाने लय चांगली हो लेकरू, लय चांगली.
बरं तिची तापड म्हणजे काय ती वाईट नाहीये, मनाने चांगली, ती कष्ट करते म्हणून तिला त्या गोष्टीचा राग येतो, तिच्याकडे कोणी बघितलं नाही, तिच्यावर कोणी जीव लावला नाही, या गोष्टी तिला टेन्शन येतं म्हणून ती बोलते पाडापाडा.
हो होत ना, लय करावं लागत. हम्म.
त्याच्यामुळे ती तळतळी जाती.
लय हो, लय कष्ट केले त्या
दे सोडून
चला.
लेकरांनी.
विषय चला.
पाहुणे आणून गावातून फिरून.
चल नेलं ना आता.
हा हा काय नाही, चहा पाणी करायला
हो हो.
कान उघड्याशिवाय ना.
होतो सगळं व्यवस्थित. अहो तू तुम्ही बोलले म्हणून बरं झालं, तेव्हा तिचे कान उघडल्यात, बायाच्याने तर कशीच उघडणार
मी सांगतो ना, ती पोरगी अजिबात वाईट नाही. मी शेजारी राहतो आज कोणाला तू शब्द म्हणून सगळं बोलली नाही.
राहतो मनात.
नाही. नाही ती बोलत नाही,
तिची चुकी नाही, तिच्यावर आल्यामुळे ती बोलायची पाळी आली तिला.
हो ना, राग येतो ना मग.
असं झालं, बाकी दुसरं काय नाही.
तिला काय वाटतं बा सासू नाही, माझी परिस्थिती अशी दुनिया भानगडात, तिला काय माहिती का मला तो काय मिळणार आहे
हा
तर माझं बी करावं लागत ना.
म्हणून. चल.
काही घेता का थोडंफार काही
हा मग आता सगळं बघितल्याशिवाय
चला द्या लक्ष
नाही काय?
मी करतो चहा, चहा करतो मग तुम्हाला देतो.
काय लागलं मला. हो हो हा.